विश्व हिंदू परिषद व मातृशक्ती यांच्या संयुक्त विद्यमानाने paratwada बस स्टेशन परिसरात अपघातग्रस्तांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या समय रस्ता सुरक्षा या विषयावर जनजागृती करण्यात आली. समस्त मातृशक्ती, वाहतूक पोलीस, वकील, सामान्य नागरिक आदी उपस्थित होते. उपस्थित समस्त मान्यवरांनी अपघातात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पित करीत वाहतुकीबाबत आपले मत प्रकट केले.
अपघात टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं लोकांनी टू व्हीलरवर हेल्मेट वापरणं जरुरी आहे, कारण हेल्मेट वापरल्यामुळे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अपघाताचे डोक्याला मार लागणे, त्यामुळे जास्तीत जास्त इजा हे डोक्याला लागल्यामुळेच होतात. प्रत्येक वाहनाजवळ कागदपत्र आवश्यक आहे, जसं इन्शुरन्स झालं, लायसन झालं, PUC झाले. PUC main, PUC नसल्यामुळे ते इन्शुरन्स क्लेम पण होत नाही कोर्टामध्ये. त्याच्या कारणाने PUC आणि हेल्मेट सर्वात महत्त्वाचं आहे.
16 नोव्हेंबर देशभरात अपघातग्रस्त मृत्यू पावलेल्या लोकांना स्मृती म्हणून हा दिन आपण इथे श्रद्धांजली अर्पित करायला सर्व सर्व मातृशक्ती इथे आली आहे. आजच्या दिवशी एवढा बोलू इच्छितो की जो अपघात होऊन ज्यांचे मृत्यू होत असतात असा आकडा दिवस दिवस भारतात वाढत चाललेला आहे. त्याच्यासाठी दक्षता घेणं खूप आवश्यक आहे. आपल्याकडे दस्तावेज असणे आवश्यक आहे, वाहन चालकाचा परवाना, हेल्मेट आणि आपल्या बाजूने रस्त्याने चलावे, असे सर्वांनी आपल्या आपल्या परीने जर नियम पालन केले तर अशा दुर्घटना होत नाही, जेणेकरून असा औचित्य येत नाही. आज या माध्यमातून विश्व हिंदू परिषद आणि मातृशक्ती यांनी हा कार्यक्रम स्मृतिदिन श्रद्धांजली ही आयोजित केली आणि याच्यासाठी सर्वांनी सर्वांनी इथे सर आले आणि सर्वांनी आपला सहभाग दिला, त्याकरिता मी सर्वांचे आभार मानतो.
जय श्री राम. हम यहाँ हिंदू युवा वाहिनी मातृशक्ति की ओर से जन जागृति अभियान ले रहे हैं. आज अपघात दिवस मनाया जा रहा है. अपघात दिवस जो है वो 2021 में नई दिल्ली, भारत में शुरू हुआ था. एक अनुमान के हिसाब से रोज़ 400 से अधिक लोग अपनी जान इसमें गंवा देते हैं. इस संख्या को कम करने के लिए यह दिवस मनाया गया है और मेरा आप सबसे अनुरोध है कि आप सब ट्रैफिक नियमों का पालन करें और आप सुरक्षित रहिए, क्योंकि आप सुरक्षित रहेंगे तो आपका परिवार भी सुरक्षित रहेगा. जय श्री राम.
जय श्री राम. मत करो इतनी मस्ती, जिंदगी नहीं है सस्ती. इसका मतलब ये है कि जब अपन घर से निकलते हैं तो अपन थोड़ा सा ट्रैफिक नियमों का पालन करें और अपनी सुरक्षा खुद करें. अपन सुरक्षित रहेंगे तो अपना परिवार सुरक्षित रहेगा. जैसे कि अपन घर से निकलते हैं तो गाड़ी स्लो चलाए और ट्रैफिक का ध्यान रखें और नियमों का पालन करें. जय श्री राम.